नमस्कार, माझं नाव कैलाश आहे. आपण इथे कृषकमध्ये बघतात, इथे आपण एक सोलार ग्रीन हाऊस उभं केलंय. याच्यामध्ये सोलार पॅनल्स लावलेले आहेत. वरती जे आहे पॉलिकार्बोनेट शीटचा आपण इथे वापर केलेला आहे आणि हे हायटेक ग्रीन हाऊस आहे. ह्या ग्रीन हाऊसमध्ये आपण व्हर्टिकल ग्रोईंग गटर्स ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये स्ट्रॉबेरी लावलेले आहेत. या गटर्स खाली वर पण होतात, खाली वर पण होतात, जेणेकरून जेव्हा मनुष्य इथे हार्वेस्टिंग करेल किंवा पिकाची पाहणी करेल तर त्याला ते सोयीस्कर होईल. आणि जेव्हा गरज नसताना या ज्या स्ट्रॉबेरी म्हणा किंवा आपण जे काही लावलंय याच्यामध्ये, हे पूर्णच्या पूर्ण गटर आपल्याला वर सरकवता येईल. तर अशा प्रकारे हा कन्सेप्ट आहे. आणि याच्यामध्ये आपण हे जे हायटेक ग्रीन हाऊस आहे याच्यामध्ये लिफी व्हेजिटेबल्स करू शकतो, स्ट्रॉबेरी करू शकतो. इवन if आपण जे आहे ऑर्किड किंवा जरबेरा अशा प्रकारची फुलं सुद्धा इथे आपण करू शकतो. हे एक क्लायमेट स्मार्ट ग्रीन हाऊस आहे, ज्याच्यामध्ये फॅन पॅड कुलिंग सिस्टम आपण इन्स्टॉल केलेली आहे. टेम्परेचर, ह्युमिडिटी सगळं आपण मेंटेन करू शकतो, सर्व आपण मेंटेन करू शकतो. इथे कुठेच आपण मातीचा वापर केलेला नाहीये. हे सगळं सॉइललेस टेक्नॉलॉजीमध्ये येतं. याला हायड्रोपोनिक सिस्टम असं देखील म्हणतात. या हायड्रोपोनिक सिस्टीममध्ये जे आपण न्यूट्रिएंट वगैरे देतो, पाणी देतो, तर या सगळ्यांची इफिशियन्सी वाढते, पाण्याची बचत होते आणि उत्पन्न जे आहे आपल्याला शाश्वत उत्पन्न मिळतं. निसर्गावर अवलंबून राहता येत नाही, कारण कसं आहे की अवकाळी पाऊस येईल किंवा गारपीट होईल, तर तशा परिस्थितीमध्ये ग्रीन हाऊसमध्ये आपलं उत्पन्न पूर्णतः शाश्वत राहील. आपण जे प्लांट करू, जे आपण प्लॅनिंगनुसार जेव्हा आपल्याला हार्वेस्टिंग करायची आहे तेव्हा त्यावेळी हे सगळे प्रोडक्ट आपल्याला मिळतील आणि हार्वेस्टिंग पिरियडनुसार आपण रिव्हर्स कॅल्क्युलेशन करून त्याचं प्लांटेशन वगैरे करू शकतो. अशा प्रकारचं हे डेमॉन्स्ट्रेशन युनिट आपण कृषक येथे KVK Baramati येथे लावलेलं आहे. आपण कृपया सर्वजण आवर्जून बघायला या. 17 तारखेपासून 17 जानेवारी ते 24 जानेवारीपर्यंत हे सर्वांसाठी खुले आहे.